नमस्कार यूट्यूब फॅमिली. भारतीयाने लंडनमध्ये विकत घेतलेलं सगळ्यात महागडं घर, किंमत 1200 कोटी. कोण आहे ही व्यक्ती? चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. ब्रिटनची राजधानी लंडन बऱ्याच काळापासून भारतीय करोडपतींचं आवडतं शहर आहे. स्टील किंग लक्ष्मीनिवास मित्तल यांच्यापासून ते वेदांताच्या अनिल अग्रवाल या कोट्याधीशांचं लंडनमध्ये घर आहे. यामध्ये आता भारतीय उद्योजक आणि एस्सार ग्रुपचे को फाउंडर रवी रुइया यांचं नावही जोडलं गेलं आहे. रुइया यांच्या फॅमिली ऑफिसने लंडनमध्ये जवळपास 1200 कोटी रुपये मोजून बकिंघम पॅलेसमध्ये अलिशान बंगला घेतला आहे. ही डील लंडनमधील मागच्या काही वर्षांमधील सगळ्यात मोठी प्रॉपर्टी डील झाली आहे. हा बंगला रशियाचे मालमत्ता गुंतवणूकदार एंड्री गोंचारेंको यांच्याशी जोडला गेला आहे. रुइया यांनी जो बंगला विकत घेतला आहे त्याचे नाव हनोवर लॉज आहे. हा बंगला लंडनमधल्या 1500 पार्क रोडवर आहे. बंगल्याच्या समोर रिजेंट्स पार्कही आहे. लंडनमध्ये महागड्या घराचं डील बहुतेक वेळा कर्जाशिवायच होतं. नाईट फ्रँक या ब्रोकरेज फर्मने दिलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षी जगातल्या 3 कोटी डॉलर किंवा त्यापेक्षा जास्त नेटवर्थ असलेल्या 17% जणांनी कमीत कमी एक घर विकत घेतलं आहे. कोण आहेत रुइया? रवी रुइया एस्सार ग्रुपचे को फाउंडर आहेत. एप्रिल 1949 मध्ये जन्म झालेले रवी मेकॅनिकल इंजिनियर आहेत. त्यांनी चेन्नईच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून डिग्री मिळविली आहे. रवी यांनी त्यांचं करिअर कुटुंबातल्या व्यवसायातून सुरू केलं आणि आपले मोठे भाऊ शशी रुइया यांना साथ देत कंपनीला नव्या उंचीवर नेलं. दोन्ही भावांनी मिळून एस्सार ग्लोबल फंड लिमिटेड स्थापन केली. Essar Group steel, oil and gas, power, communication, shipping, projects and mineral सेक्टरमध्ये एस्सार ग्रुप 20 पेक्षा जास्त देशांमध्ये काम करतो. 75,000पेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या एस्सार कंपनीचा महसूल 17 अरब डॉलर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.